चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकूयात 5 अंकी संख्येची हातच्याची वजाबाकी. या ठिकाणी उदाहरण आहे 45,005 वजा 37,857. या संख्येची आपण उभी मांडणी करून घेऊयात, एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000 या स्थानानुसार. प्रथमतः आपण संख्या लिहूयात 45,005. त्यातील एकक स्थानी आहेत 5, इथे घेतले आपण एकक स्थानामध्ये 5, दशक स्थानामध्ये 0 आणि शतक स्थानामध्ये पण 0 आहेत, 0 0. त्याचप्रमाणे हजार स्थानामध्ये आहेत 5 आणि 10,000 स्थानामध्ये आहेत 4. आता आपण या ठिकाणी देऊयात वजाचे चिन्ह. त्यानंतर संख्या लिहूयात 37,857. एकक स्थानामध्ये 7, दशक स्थानी 5, शतक स्थानी 8, हजार स्थानी 7 आणि 10,000 स्थानी 3. आता एककमधून आपण एकक वजा करूयात. या ठिकाणी 5 एककामधून 7 एकक वजा होणार नाही, तर आपल्याला शेजारच्याकडून उसने घ्यावे लागतील. दशक स्थानी 0 आहेत, मग इथून आपण उसने देऊ शकत नाही, तर मग आपण जाऊ शतक स्थानाकडे. शतक स्थान पण 0 आहे, तर मग आपण पुन्हा गेलो हजार स्थानाकडे. मग हजार स्थानामधून 1000 कमी केले, याच्यातील 1000 कमी केले, त्यामुळे इथे राहिले 4. मग आता आपण 1000 म्हणजे 10 शतक, इथे आपण दिले 10. मग आता पुढच्याला उसने द्यायचे आहेत. याच्यातील 10 शतकामधील एक 10 दशक हे आपण उसने देणार आहोत. 10 दशक म्हणजेच 100. मग याच्यातील आपण एक शतक कमी केलं, इथे राहिले 9 आणि याला आपण दिले 10 दशक. 10 दशक म्हणजे 100. मग आता आपण या एकक स्थानाला उसने देऊयात. याच्यातील एक दशक आपण याला उसना दिला. आता इथे राहिले 9 दशक आणि हे 5 एकक वरती घेतले. आता झाले 15. 15तून 7 गेले, खाली राहिले 8. 9 मधून 5 गेले, खाली राहिले 4. 9 मधून 8 गेले 1. आता 4 मधून 7 जातील का? नाही जाणार. मग पुन्हा 10,000 स्थानाकडून आपण 1 उसने घेतले, ते राहिले 3.
उसनं घेतली इथे आणि आता वरती झाले 14. 14तून 7 गेले, खाली राहिले 7. 3 मधून 3 गेले 0.